Audio Jungle.
मागण्या लई नाही आहेत, लई छोटीशी मागणी, पण तुमच्या लक्षात आलं असेल इथं ऑलरेडी स्टेशन तयार आहे पूर्ण पद्धतीने. फक्त एवढे की डिग्यामध्ये जे लोक उतरतात ते ऐरोलीत उतरतात. काही लोकांना समजा दिघ्याला यायचं तर काही लोकांना ठाण्याला उतरायला लागतं आणि परत रिटर्न रिक्षाने या कशाने तरी यायला लागतं. म्हणून हा नाहक त्रास नको. स्टेशन नसतं झालं तर आम्ही मान्य केलं असतं, पण ऑलरेडी स्टेशन तयार आहे. फक्त कुणाच्या हट्टासाठी हे कुठंतरी हे थांबलेलं आहे. तर माझं असं मत आहे, ठीक आहे तुम्हाला उद्घाटन करायचं तर करा, काही अडचण नाही, पण फक्त स्टेशन रेल्वे इथं थांबली पाहिजे. आणि ऑलरेडी दिघा हे नाव असताना दिघे केले, आता हे दिघे केले तर आनंद दिघे असतं तर आम्ही मान्य केलं असतं. दिघे म्हटल्याच्या नंतर आम्हाला बी प्रश्न पडला, स्थानिक लोकं म्हणतात की दिघा हे नाव पुसलं नाही गेलं पाहिजे, एवढं मोठं स्टेशन होते तर आमचं दिघा हे नाव झालं पाहिजे, दिघा बाबा तरी करा, असं सगळ्या स्थानिक लोकांचं मत आहे. आणि कुणाच्या तरी हट्टापायी, हे हट्टापायीच हा प्रकार आहे. आणि दिघे असं नाव ठेवले, आम्ही दिघे याचा अर्थ काय समजायचा? आनंद दिघे असतं तर आम्ही स ऐरोलीकर नवी मुंबईकरांनी पक्कं मान्य केलं असतं, पण फक्त दिघे हे नाव आहे तर ते कुठंतरी पटत नाही. स्थानिक लोकांचा त्याच्यावर विरोध आहे की दिघा हे नाव झालं पाहिजे. आता आम्हाला असं लक्षात आले की दिघा असं नाव कुठंतरी भारतामध्ये कानाकोपऱ्यात आहे, तर त्या दृष्टीने डबल नाव देता येत नाही म्हणून त्यांनी, तर मग आम्ही असं मत आहे की दिघा बाबा करा, कारण ऑलरेडी इथे एक मंदिर होतं दिघा बाबा म्हणून, तर दिघा बाबा करा अशी आम्हाला या प्रशासनाला विनंती आहे. आणि तसं नाही झालं तर इथले स्थानिक लोक दिघा हे नाव त्या पोस्टरला लावणार आणि सारखा वाद होणार. तर त्या दृष्टीने आज आम्ही इथं स्टेशनला आलो. आमची स्थानिक रेल्वे पोलीस स्टेशन ठाणे यांनी आम्हाला अडवलं गेलं, आम्हाला नोटीस दिली फोर्टी नाईनची, हरकत नाही, नोटीस त्यांचं कर्तव्य त्यांनी पालन केलेले द्यायचं, मग प्रशासन जागं होणार. आणि हे बोलतात ना, सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलं जिथे अन्याय दिसेल तिथं लात मारायला मागं पुढं बघू नका. तर आम्ही असं विचार करतो, दरवेळेला आपण प्रशासनाला लेटर देणार, मग त्याच्यानंतर ते विचार करणार, मग त्यापेक्षा आम्ही आंदोलन करू ना. असं बी आम्हाला लोकं म्हणतातच आहे की मनसेंचं काम आंदोलनाचं, तर आंदोलनं करतोय. पण विषय कसा आहे की स्थानिक लोकांना हा नाहक त्रास आहे, कारण रिक्षाने यायला आज वीस चाळीस रुपये घेतात, मग तेवढा त्रास होण्यापेक्षा स्टेशन तयार आहे, फक्त लोकं उतरून खाली जातील. हा तिकीटचा काय विषय नाही आहे. आणि यांना ज्या काय इथला स्थानिक खासदार आहे ठाणे जिल्ह्याचे, त्यांना वेळ नसेल या त्यांना काहीतरी अडचण असेल, कुठंतरी मच्छी बिच्छी खायला कुठंतरी आमंत्रण असेल, म्हणून त्याच्यामुळं या ऐरोली नगरामध्ये नवी मुंबई त्यांचं लक्ष नाही आहे. पण माझी अशी विनंती आहे, खासदारांनी उद्घाटनापासून तर इकडं वेळ दिला आहे तर पूर्ण वेळ द्यावा आणि पटकन उद्घाटन करून या जनतेला मोकळं करावं, असं माझं मत. तर स्थानिक आमदार आहेत, त्याच्यानंतर हे नवी मुंबईचे पालक आहेत ते ग गणेशजी नाईक साहेब, आमच्या वडिलांच्या वयाचे ते, त्यांनी जे सांगितलं असेल ते तथ्यच असेल ना त्या गोष्टीमध्ये. कारण ती व्यक्ती ह्या नवी मुंबईचे शिल्पकार म्हणतात, हे काही चुकीचं नाही. भले आम्ही आज वेगळ्या पक्षाचं काम करतोय, पण सत्य कुठंतरी नाईक फॅमिलीने या नवी मुंबईसाठी चांगले केले. तुम्ही बघत असेल नाईक फॅमिलीमुळे टॅक्स, पाणी आज बी कमी दर्जेमध्ये, म्हणून लोकांचे दोन पैसे वाचले. म्हणून नाईक फॅमिलीनी काय बोलले असतील तर नक्कीच चांगल्या विचारांनी बोलले असतील असं मला वाटतं.
ची प्रथम दोन मागण्या आहेत. एक आमचं दिघा गाव आहे, हा दिघाच गावाचं नावाचं स्थानक जो पहिला मंजूर झालेला आहे त्याचं नाव चुकून आता दिघे केलेलं आहे की यांनी मुद्दामून केलेलं आहे लोकांना त्रास देण्यासाठी, माहिती नाही आहे. दुसरी मागणी अशी आहे की आता दिघा स्टेशन एक जानेवारीला चालू होणार होतं, त्याच्यानंतर एक मार्च दिलं, परत एक मे दिलं, आता एक जून होऊन गेलं तरी चालू नाही आहे. म्हणून आज आम्ही दोन तारखेला एक दिघावासियांतर्फे आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे दिघा स्टेशन सुरू करा असं आमच्या पदाधिकाऱ्यांसोबत एक आंदोलन छेडलेलं आहे की बाबा आता तरी तुम्ही जागे व्हा आणि आम्हाला जो काही त्रास होतोय त्याच्यापासून आम्हाला मुक्त करा. नक्कीच करू ना, कारण काय माहिती आहे का, आम्हाला जर एवढं लांब जायचं असेल, आमच्यासमोर आता दिघा स्टेशन होतं आहे, आमचा प्रभाग देखील खूप जास्त लोकसंख्येचा आहे, त्याच्यामुळं आम्हाला आम्ही मागणी करणारच आहोत. ही पण रिझर्वेशन आम्ही इथंच करूच.